सोनगाव येथील सुवर्णकला निकेतन मंडळ सह गजराज मित्र मंडळाची पारंपरिक पद्धतीने ढोल ताशाच्या गजरात गणेश विसर्जन मिरवणूक संपन्न. जावली तालुक्यातील सोनगाव येथे सुवर्णकला निकेतन मंडळ सह गजराज मित्र मंडळ यांनी सालाबादप्रमाणे यावर्षीही एक गाव एक गणपती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा केला. एक गाव एक गणपती या उत्सवामुळे गावात सामाजिक सलोखा आजही जपला जात आहे. तसेच गणेश जयंतीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत सोनगाव येथील सुवर्णकला निकेतन मंडळ सह गजराज मित्र मंडळ यांच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमासह महिला वर्गासाठी सामाजिक उपक्रम राबवले जातात. या मंडळांनी गावातील वयोवृद्ध तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये शून्य ते बारा वयोगटातील लहान मुला मुलींसाठी सुवर्ण प्राशन डोसचे आयोजन करण्यात आले होते. यात सत्तर ते ऐंशी लहान मुलांना सुवर्ण प्राशन डोस देण्यात आला. तसेच अठरा वर्षांपासून पुढील वयोगटातील पुरुष व महिलांकरता हाडांचे कॅल्शियम कमतरता व हाडांचा ठिसूळपणा हे शिबिर ठेवण्यात आले होते. या शिबिरात जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास लोकांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर पुढच्या दिवशी लहान मुलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच यावर्षी मंडळाला अक्षय गुलाबराव शिंदे यांच्याकडून गणरायाच्या मूर्तीचे सौजन्य लाभले होते. अनंत चतुर्दशी दिवशी गणरायाचे ढोल ताशाच्या वातावरणामध्ये हलगी संबळाच्या वाद्यावर वाजत गाजत पारंपरिक पद्धतीने संस्कृती जपत मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. यामुळे वयोवृद्ध लोकांना डीजेच्या आवाजाने होणारा त्रास जाणवला नाही व मिरवणुकीमध्ये लहान थोर महिला वृद्ध सर्वांनी सहभाग दर्शवत बाप्पाच्या मिरवणुकीचा आनंद लुटला. मिरवणूक पारंपरिक पद्धतीने असल्यामुळे तरुण तरुणींबरोबरच वयोवृद्ध लोकांना देखील हलगी सांभाळाच्या तालावर नृत्य करण्याचा मोह आवरला नाही. अशा प्रकारे संस्कृती जपत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणा देत गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. वेण्णामाई न्यूजसाठी प्रतिनिधी श्री लालसिंग शिंदे, सोनगाव, तालुका जावली.